हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मस्त उभी राहिली मी कवड्या उन्हात आणि थंडीगार अशी हवा लागू राहिली. आणि घरादारात पहा आमच्या किती पसारा आहे. अजून गठोडे राहिले कालचे लावायचे आणि कालच्यानं कापूस संपला. आता सारा बकऱ्याच बकऱ्या झाल्या आमच्या घरी. हे पहा, सारा धनगर वाडात दिसू राहिला हा. तर चालू आहे कापूस लावणं आणि आईचं चालू आहे. ते चालू चालू जे कापूस खराब झाला होता तो एवढा खराब झाला. आता आई घरी बसल्या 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 निवडते तो मस्त. आणि मले बाजू राहिली लय, मले लागू राहिली लय थंडी. आणि आज स्वेटरही लवकरच काढून टाकलं मी. आणि मा स्वयंपाकाचा टाईम होईल, मी बी आईले काढू लागू राहिली कापूस. हा एवढा खराब झाला कापूस पा. आणि हा निघू राहिला असा पांढरा, साफ केला की तसा पांढरा निघते कापूस. मी बसल्या बसल्या काढू लागतो आता. ती जरा भरानं मस्त ऊन बी येऊ राहिलं इकडून. आणि उन्हाच्या आशेनं बसलो आम्ही अति गेटजवळ. इकडून म्हणजे थंडी नाही वाजत आणि ऊनही चालू आहे मस्त कवडं कवडं. गुलाबी थंडीचा आनंद घेऊ राहिलो आम्ही मस्त कवड्या उन्हात बसून. चला साडेनऊ वाजले, अजून चहाचा पत्ता नाही. हे लय इतकंच काम आहे. आणि आज काही बारा वाजे लोक गॅस रिकामा भेटत नाही, स्वयंपाक करायला नाही तर चहा प्यायला नाही. आई हा कापसाचा गराडा उचल. हे फडके आणून सोडून दिले फक्त ती आणि कापूस लावला घरात. चला मग मी पिऊन घेतो आता चहा मस्तपैकी. स्वयंपाकाला हाय अजून टाईम. शिजला मस्त चहा आणि मस्त चार पाच ब्रेडा घेतो आता खाऊन. स्वयंपाक भिजवल्या मस्त पाच ब्रेडा, याचाच नाश्ता होऊन जाते आता. आणि अजून स्वयंपाकाला टाईम आहे.
काय?
स्वयंपाक आता काही होते आणि काही नाही. आज तर सगळे घरी आहात, सगळे घरी आहात तर मग आता टाईमच लागणार आहे. दोन तर वाजतातच जेवण करायला. आज आहे मस्त मटण शिजायला टाकलं मस्त चुलीवर शिजू राहिलं मटण. कपडे लत्ते झाले सगळे धुणं मांग. आता राहिल्या फक्त पोळ्या करायच्या. तेवढ्या पोळ्या करतो आणि भाजी बनवतो मस्त एकदम सुक्की.
भाजी शिजू राहिली त्यांना घेतो पोळ्या टाकून दोन मस्त जाळ्या अशा चुलीत शेकल्या की मस्त अशा हुरूप लागू राहिल्या ते सुरूस. दोन तीन दिवस झाले तोच नान धरला जाळ्या पोळ्या टाकायच्या, कारण की ते तेलाच्या पोळ्या टाकल्या की संध्याकाळी खा नाही वाटत ते बाशी, पण जाळ्या पोळ्या टाकल्या की एकदम मस्त लागतात बाशी झाल्या तरी ते. आणि आज जराशा टाकतो जाळ्या, कारण आज आहे मटण आणि मटण असलं की जराशी जास्तच भाकर जाते, कमी नाही जात. आणि वातावरणही असं आहे ढगाळ. आज तब्येत बरोबर नसून फक्त दवाखान्यातून आलो तर दोन दिवस वाटलं बरं, डोसकं लागलं ठणक्याले. डॉक्टर म्हणते वातावरणाच्या होऊ राहिली तब्येत खराब. आजही असं ढगाळ वातावरण आहे, ऊन नाही तपत आणि संध्याकाळी एवढी थंडी पडते की मरणाची. वातावरणाले काय झालं काय माहीत, का मारून टाकते सगळे लोक. आज जराशा जाळ्याच टाकतो पोळ्या, भर कसे मोठाले उंडे झाले. आणि जाळ्या पोळ्या टाकायला काही पीठ असं चुरा नाही लागत लय भार देऊन. आणि चुलीत एकदम इस्त चालू आहे फनाफन, म्हणजे ढंढन म्हणतो आम्ही, ढंढन इस्त पडेल आहे. <laughs> मस्त आहार पडेल आहे चुलीत. अशा दोन मिनिटात पोळ्या होतात फक्त जाळ्या, फक्त यातून लाटून न्यायचं आहे, करायचं काम नाही. असंच होते मला डोकं दुखलं की नाही काही आठवण राहत ना काही. आता लोक मस्त तावा तपला असता आणि पोळी लाटली की पडली तव्यावर. एक साईडनं चांगली होऊ द्यायला लागते ते, एक साईडनं चांगली झाली की मग चुलीतही मस्त अशी फुगून येते. याले म्हणतात रामरोट, रामरोट म्हणतात या पोळीले. नोकरीवाले शुद्ध लोक म्हणतात फुलके, आम्ही काही फुलके म्हणत नाही, आमच्या गावाकडची भाषा आहे. रामरोट टाकले बाई आज, आणि मी तर रोजच रामरोटच टाकू राहिली, कारण आता ज्वारी संपली. भाकर तशी लय मस्त लागते हिवाळ्यात, पण आता ज्वारी संपल्यावर हे काहीतरी चालू आहे ज्वारीच्या नावावर. भाकर आपण बिगर तेलाची खातो ना, तर मग पोळी बिगर तेलाचीच. आणि चुलीत शेकल्यावर तर एक नंबर लागते.
असे रामरोट कोण कोण खाल्ले कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की ज्यानं चुलीवरचे हे जाळ्या पोळ्या खाल्ल्या त्यालेच माहीत आहे किती भारी चव असते ते. हे टाकलं तवा नाही तपला अजून, आता एक साईड होत नाही तो बरोबर, मला माहीत आहे ना. आणि एक साईड झाला नाही की मग एक साईड असं वाटते की कच्चाच आहे का. पण आज चूल मस्त धडधड चालू आहे तर नाही वाटेन असं. हे असा मस्त इस्तो पडेल आहे चुलीत, दोन मिनिटात भाकरी होतात फक्त चुलीत. हे अशा शेक्याच्या गॅसवरून आणायच्या शेकून, आणि एवढा धुपट चालला या काढायचा डोळ्यात. हे पहा एक साईड किती मस्त शेकली ना, आता जरा जरा मस्त फुगू राहिली ते, आणि एकदम मस्त कलर आला इले. अर्धी फुगली आणि बाकीची फुग्याची राहिली, पण सगळीच फुगते ते. ही पहा कशी फुगू राहिली वरून वरून खाली चालली अशी फुगत फुगत फुगली, सगळीच फुगली. आता आली सगळी फुगत. इस्त्यावर फक्त अशी ठेवून द्यायची आणि पहा हे किती मस्त फुगली आता, आणि लय भारी लागते अशी बा अशी पोळी शेकून जाळी. इकडूनही जा चालू आहे. आणि ही अशी मस्त झाली आपली एक जाळी पोळी. आणि एक आहे तव्यावर, गॅस बंद करून ठेवला होता मी, पण एका एकूण व्हायला आहे एक नंबर. आणि याचे टिपके टिपके मस्त चुलीत भाजले की असे लाल होतात. हे एका एकूण जाईल ही पोळी, जरासं लक्ष नाही दिलं तर, पण इकडून लय भारी झाली. अजून बारा नाही वाजले, वातावरण पहा असं वाटते संध्याकाळ झाली असं वातावरण चालू आहे. ढगाळ ढुगाळ पाईन माई झाले आपले दोन पोळ्या शेकणं मस्त. आणि आपण असे रोडगे पुसतो तसे असं पुसून घ्यायचे मस्त. याला जे चुलीतली राग बीक लागते ते एकदम ओकेत निघून जाते. आणि हे मी कडक व्हायसाठी ठेवतो अशा भीतीले लावून मांग मस्त कडक होतात ते. भाजी बी शिजली त्यांना, आंघोळ पांघोळ कपडे धुयलो, एक नंबर भाजी करून घेतो आता.
चांगली करतो रश्श्याची भाजी मस्त. आज आज काही बारीक नाही केलं, काही नाही, जसेच्या तसेच पिसं ठेवले. आणि एक बार या पाण्याची चव पाहून घेतो कशी आहे. बापरे, लय तिखट झालं वाटते एकदम सनसन. याच्यात टाकतो आता मीठ थोडंसं. मिठाच्यानं काय सनसन लागू राहिलं का काय लागू राहिलं, जरासं मला काही ध्यान नाही राहिलं मिरची पावडर टाकायचं. हे असे झाले मस्त कडक आपले रोट. आणि आता येणार आहे मस्त मटणाची भाजी आणि रोट, खायले मज्जा. आणि हे पा बाहेरचं वातावरण. कपडे धुतले होते तेव्हा मस्त ऊन तपत जाय, सकाळी मस्त ऊन चमकत जाय, थंडी वाजत जाय तर. आणि आता पा सारं ढगाळ वातावरण झालं. आणि माझे भांडे झाले सकाळपासून जमालय मोठे, चहाचे, निंबू पाण्याचे आणि आता स्वयंपाकाचे. पाणी येऊ का काही हो मग. आता कापूसही झाला आहेस ना वावरातला. इकडे फुटली का बाई पराठी? इकडली राहिली पण एका इकडली झाली, इकडली बटाईच्या वावरातली. आता पाणी आलं तरी काही टेन्शन नाही. पण पाणी येते काय नाही हे आता तुरी गमावते वाटते. हवाई या जेवण करायला जेवण करायला केलं मस्त तरीबाज मटण आणि टाकल्या जाड्या पोळ्या, कारण की भाकरी नाही आहेत आता. आणि खायला आहे निंबू कांदा, निंबू आहे आणि कांदा. मग घेतो जेवण करून. निंबू हाय, कांदा हाय, पण मेथीच्या भाजीची सर नाही, कारण मेथीची भाजी पाहिजे कच्ची खायले मटणासोबत, एक नंबर भारी लागते ना. असं वाटते की एक नंबर मजा येते. पण आता सगळं हाय, निंबू कांदा हाय, पण मेथीची भाजीच नाही, कारण मेथीची भाजी टाकली मी सकाळीच मटणात. सकाळचे सकाळचं जेवण आणि कपडे होय लोक होते संध्याकाळ, एवढा लहान दिवस आहे आता हा. बद्दल असून कपडे सोकले मस्त संध्याकाळची, ते काढून घेतो आता आणि नेतो घरात, नाही तर सकाळी आणखी दड पडते आणि होतात मग वले, वाळत नाहीत लवकर.